श्री स्वामी समर्थ. आता आषाढ महिना सुरू झालेला आहे. 26 जून 2025 ते 24 जुलै 2025पर्यंत आषाढ महिना आहे. आता मराठी कॅलेंडरनुसार आषाढ महिना हा चौथा महिना असतो. खरं तर आषाढ महिन्यापासूनच सणवारं सुरू होतात. आता या आषाढ महिन्याचं असं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्याबद्दलचीच आपण आज माहिती घेणार आहोत. आणि या आषाढ महिन्यामध्ये काय सेवा आहे ज्या तुम्हाला चुकवायच्या नाही आहे, ते पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. तसेच आषाढ महिन्यात आकाड कधी तळावा, लेकीला जावायला जेवायला, तसेच त्यांचा मान सन्मान कसा करावा, कांदे नवमी कशी साजरी करावी, तसेच आखाड महिन्यात अजून कोणते सण साजरे केले जातात याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज पाहणार आहोत. व्हिडिओ सगळा शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. मैत्रिणींनो, या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला ज्यांना चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी खाणं सोडायचे आहेत त्यांच्यासाठी ही कांदे नवमी अतिशय महत्त्वाची असते, कारण या दिवशीपासून हे पदार्थ खाणं सोडायचे असतात. लग्नानंतर ज्यांचा पहिला आषाढ महिना आहे असे लेक जावई असोत किंवा जुने लेक जावई असोत, यांना आषाढ महिन्यामध्ये कोणत्या दिवशी आपल्या घरी बोलवायचं असतं, त्यांचा मानसन्मान कसा करायचा आहे, आषाढ म्हणून जावयाला कोणते कोणते पदार्थ खाऊ घातले जातात आणि कोणता विशेष पदार्थ आहे जो आवर्जून जावई आपल्या घरी आल्यानंतर आषाढ महिन्यामध्ये आपल्याला त्यांना खाऊ घालायचा असतो. चातुर्मासाची सुरुवात जी आहे ती 6 जुलै 2025 रविवारी होणार आहे. आखाड शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी हे 4 महिने असतात, हे चातुर्मास म्हणून ओळखले जातात. आषाढ महिन्याला आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा बऱ्याचशा भागामध्ये आखाडाचा महिना म्हणून सुद्धा ओळखला जातो. तर या आखाडाच्या महिन्यामध्ये आखाड तळण्याला खूप जास्त महत्त्व असतं, कारण आषाढ महिन्यात धोधो पाऊस कोसळत असतो आणि पावसाची संततधार सुद्धा सुरू असते, ज्याला आपण झड लागणं असं म्हणतो की 2-2 3-3 दिवस अगदी बारीक बारीक केसासारखा पाऊस असतो जो पडत असतो. सूर्याचं दर्शनसुद्धा 2-2 3-3 दिवस आपल्याला घडत नाही. अशी परिस्थिती या आषाढ महिन्यामध्ये असते. त्यामुळे वातावरणामध्ये दमटपणा व गारवा असतो. तसंच आषाढमध्ये पाणीसुद्धा प्रदूषित होतं आणि शरीराला वंगण मिळावं म्हणून तेलकट पदार्थाचे सेवन या आषाढ महिन्यामध्ये केलं जातं. तसेच हवेतील जो गारवा असतो तर तो त्या तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास शरीरात उष्णता पुरवण्याचे काम करतो. त्यामुळे या आषाढ महिन्यामध्ये खास करून आखाड तळला जातो आणि हा जो काही महिना आपण आखाड तळतो ना, तर त्यामध्ये तिळाचा वापरसुद्धा आवर्जून केला जातो.
मे महिन्यामध्ये जे काही आपण वाळवणीचे पदार्थ केले असतात, जसं की पापड, कुरड्या, सांडगे, शेवाया या आषाढ महिन्यापासून खायला सुरुवात केली जाते. आकाड तळणं म्हणजे काय, तर गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तीळ लावून गोड, खास करून गुळाचे शंकरपाळे बनवणं किंवा ज्या घारग्या असतात त्या बनवणं, कापण्या बनवणं, मुगाची भजी बनवणं, कांद्याचं थालपीठ, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू स्पेशल या महिन्यामध्ये बनवले जातात. त्यानंतर चकल्या, शेव, कडबोळी असे जे पदार्थ असतात ते पदार्थ या महिन्यात खाल्ले जातात. स्पेशली नवीन लग्न झालेले जे लेक जावई असतात त्यांना या आखाड महिन्यामध्ये बोलवलं जातं. जावयाचा मान सन्मान केला जातो. जावयासाठी स्पेशल आखाड तळला जातो आणि त्यांना खाऊ घातला जातो. तर हा आखाड तळायचा असतो. आता हा जो आखाड असतो तो स्पेशल आखाड महिन्यामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार असतो त्या दिवशी तळला तर अतिशय उत्तम आहे. जसं की बघा, आमची कुलस्वामिनी आहे तुळजापूरची तुळजाभवानी. तर आम्ही काय करणार की या आखाड महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी हा जो आखाड आहे तो तळणार. जसं की बघा, 26 जूनला आखाड महिन्याला सुरुवात झाली आहे, तो 24 जुलैला संपणार आहे. तर एवढ्या दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो वार आहे त्या दिवशी तुम्हाला आखाड अडथळण्याचा आहे आणि त्याच दिवशी शक्य झालं तर तुम्हाला तुमच्या लेक जावयांना सासरी बोलवायचं आहे. आणि काही कारणाने समजा त्या दिवशी जर ते आले नाही तर काही हरकत नाही. तुम्ही काय करायचं की आषाढ महिन्यामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा जो वार आहे त्या दिवशी आखाड बनवायचा. त्या दिवशी आपल्या घरातील जे सर्व देवी देवता असतात, मूर्ती असतात, त्यांना स्नान घालून द्यायचं. तुम्हाला जे उजळावयाचे असतील तर ते उजळून घ्यायचे, स्वच्छ करायचे सर्व देव आणि त्या दिवशी पूजा वगैरे करून देवांना काहीतरी गोड पदार्थ बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा. सकाळी देवपूजा करताना शिरा, खीर याचा आणि त्या दिवशी आकार तळायचा, थोडा थोडा आकार तळायचा आणि या आखाडाचा नैवेद्यसुद्धा सर्व देवी देवतांना दाखवायचा. बऱ्याच ठिकाणी तर जे आपल्या गावामध्ये ग्रामदैवत असतं किंवा मारुती वगैरे असतो तिथेसुद्धा हे पदार्थ थोडे थोडे ठेवले जातात किंवा आपल्या आजूबाजूला जी आपली भावकी असते त्यांना आपल्याला घरी बोलवायचं असतं किंवा त्यांनासुद्धा थोडे थोडे पदार्थ आखाड तळलेला दिला जातात आणि त्या दिवशी आपण हे पदार्थ खायचे. आणि मग एकदा आपल्या देवी देवतांना आपण आखाडाचा नैवेद्य दाखवला की त्यानंतर मग कोणत्याही दिवशी तुम्ही तुमची लेक जावई आले तर त्या दिवशी आकाड तळून देऊ शकता, पण अगोदर आपल्या देवी देवतांना जो आहे त्या आकाडाचा नैवेद्य दाखवून तुमच्या कुलदेवीला, देवीच्या वाराला, कुलदेवीच्या वारी तुम्हाला द्यायचा आहे. आता या तुमचे लेक जावई तुमच्या घरी जेव्हा आले तर त्या दिवशी सुद्धा तुम्हाला हे पदार्थ सांगितले किंवा तुमच्याकडे जे पदार्थ बनवायची पद्धत आहे ते सर्व पदार्थ जे आहेत ते तळायचे आहेत. लेक जावई जे असतात ते लक्ष्मीनारायण म्हणून आपण त्यांचं पूजन करतो किंवा त्यांना त्यांचा मान सन्मान करतो. लेक जावई आपल्या घरी आल्यानंतर बाहेरच त्यांच्या पायावर पाणी टाकायचं. बऱ्याच ठिकाणी तर तुकडासुद्धा ओवाळून त्यांच्यावर टाकला जातो. मुलीला हळद कुंकू लावून घ्यायचं, जावायला गंध लावायचा आणि त्यांना घरामध्ये बोलवायचं आहे. औक्षण करून त्यानंतर घरात आल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर अगदी चटाई किंवा पाट टाकून त्यावर त्यांना बसवायचं आहे. त्यांच्यासमोर रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर जे काही जेवणासाठी आपण पदार्थ बनवलेले असतील ते सुद्धा वाढायचे आहेत आणि त्यासोबतच जो आकाड आपण तळलेला आहे तो सुद्धा एका ताटामध्ये वाढून द्यायचा आहे आणि तो त्यांना जेवणासाठी द्यायचा आहे. जेवण झाले की लगेच त्या दिवशी मुलीची ओटी भरून द्यायची आहे. जावयालासुद्धा यथाशक्ती तुम्हाला काही जे ड्रेस वगैरे कोणते वस्ती असो काही असो ती द्यायची आहे. जेव्हा आपण लेक जावयाला बोलवतो तर त्या या प्रकारे त्यांचा मान सन्मान करायचा असतो. तर आता या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही आहे त्याच्या आधी एक गोष्ट सांगावीशी वाटते की या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुळदेवीचा मान सन्मानसुद्धा करायचा असतो. आता बघा, आपण फक्त चैत्र पौर्णिमा, शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्र याच वेळेस आपण आपल्या कुळदेवीचा मान सन्मान करत असतो. पण खरं तर आषाढ महिन्यातसुद्धा बरेच लोक आपल्या मूळ पीठावर जात असतात. आपल्या कुळाचं रक्षण करणारी, आपल्या कुळाचा उद्धार करणारी आई भगवतीच्या चरणी सगळेजण नतमस्तक होतात. आता या आषाढी एकादशीला किंवा या आषाढ महिन्याच्या एकादशीच्या दिवशी संपूर्ण आषाढी पौर्णिमेला असो किंवा अगदी महिनाभरात तुम्ही नक्कीच तुमच्या मूळ पीठावर जाऊन दर्शन घेऊ शकता. आता बऱ्याच गावात आषाढ महिन्यात नैवेद्य पण दाखवला जातो. आपल्या ज्या गावाची जी ग्रामदैवत आहे किंवा काही ठिकाणी साती आसरांनासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ना ती करू शकता तुम्ही. आता बघा, आषाढ महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुमच्या मूळ पीठावर जाऊन आई भगवतीची ओटी भरा. जो पद्धतीने काही मानसन्मान असतो. प्रत्येक समाजामध्ये मानसन्मान हा वेगवेगळा असतो. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती तुम्ही करू शकता. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला की काही ठिकाणी देवीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो, मग ती वरण भात आहे, मेथीची भाजी आहे, पुरणपोळी असेल. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळं असतं. असं काही ठिकाणी फक्त खारा नैवेद्य जो मांसाहाराचा नैवेद्य केला जातो, तर काही ठिकाणी फक्त गोडाचा नैवेद्य केला जातो. तसेच आषाढ महिन्यात शक्य असेल तर एक सवाशीण आवर्जून जेवू घालावी आपल्या कुळदेवीच्या नावाने, खूप चांगलं. आणि मुळात तर कुळदेवीसाठी करतो तर त्या आपल्याला भरभरून देत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. म्हणून अगदी या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तरी सवासीन तुम्ही जेवू घालायची असते. जर अगदी तुम्हाला मूळ पीठावर शक्य नाही आहे देवीची सेवा करणं, उपासना करणं, तर नक्कीच तुमच्या घराजवळ तुमच्या गावात जर तुमच्या कुळदेवीचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन देवीची ओटी भरा, देवीचं मानपान करा. आणि मेन म्हणजे आता मी जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावामध्ये आपण कोणी साती आसरांची सेवा करत असता तर आपल्या गावाचं जे काही ग्रामदैवत आहे त्यांना नैवेद्य दाखवला जातो, म्हसोबाचा मानसन्मान केला जातो. म्हणूनच म्हसोबाच्या मानपानासाठी काही ठिकाणी खारा नैवेद्य किंवा अंडे रोटा हा नैवेद्य दिला जातो. प्रत्येकाची ती श्रद्धा आहे, ती चुकीची आहे, वाईट आहे किंवा चुकीची आहे असं मग बोलण्याचा अधिकार आपल्याला नाही. म्हसोबाला नारळ फोडायचा असतो आणि खरं तर दर अमावस्येला म्हसोबा महाराजांना त्यांचा मान सन्मान करायचा असतो. आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये या सर्व गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. तसेच आषाढ महिन्यामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर रोज एक वेळा तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं किंवा व्यंकटेश स्तोत्रम आहे कमीत कमी एक वेळा तरी तुम्ही पठण करू शकता. आषाढ महिन्यामध्ये भगवान श्री हरिविष्णूची जी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल ती तुम्ही आवर्जून करावी. नाहीतर रोज एक माळ किंवा 11 वेळा 51 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करा. तर बघा, आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहे, संकटं आहे त्या हळूहळू कमी होण्यास मदत होईल. आषाढ महिन्यामध्ये तुळशीला जल अर्पण करणंसुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. तुळशीची पूजा करणं ही महत्त्वाचं मानलं जातं, कारण भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीची सेवा अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही ही सेवा आवर्जून करावी. तसेच तुळशीचं रोपसुद्धा तुम्ही आवर्जून आषाढ एकादशीला च्या दिवशी लावू शकता. आषाढाचा महिना हा भगवान श्रीहरी विष्णूचेच एक रूप असलेला विठ्ठल रूपी पांडुरंगाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण विठू माऊलीची जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करावा. मुखामध्ये जय जय रामकृष्ण हरिनामाचं जप सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तसं हरिपाठ वाचन आणि नित्यनियमाने पांडुरंगाला तुळशीपत्र वाहणे एवढी सेवा जरी केली तरी खूप जास्त, फक्त जेवढेही काही कराल ते वारंवार वरवर न करता मनापासून करा, कारण देवभक्तीचा भुकेला आहे. चातुर्मासामध्ये गोपद्म व्रतसुद्धा केलं जातं आणि तुळशीची अर्चन हे सुद्धा व्रत केलं जातं. ज्यांना ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही त्यांनी या आषाढ महिन्यामध्ये कमीत कमी एक तुळशीपत्र तरी भगवान श्रीहरी विष्णूंना असो किंवा पांडुरंग असो किंवा बाळकृष्ण असो तर तुम्ही आवर्जून अर्पण करावं. पण लक्षात घ्या, या आषाढ महिन्यामध्ये स्त्रियांनी तुळस तोडायची नाही किंवा किंबहुना स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये. आणि जेव्हा आपल्या कुठल्या कार्यासाठी तुळस तोडायची असते तर आधी तुळशीला विनंती करायची असते की हे तुळशी माता, मी या या कार्यासाठी तुझं एक पान मी तोडत आहे, अशी विनंती करायची असते. आणि नंतर तुम्ही ते तुळशीचं पान तोडून भगवान श्री हरी विष्णू असेल किंवा बाळकृष्ण असेल आवर्जून या आषाढ महिन्यामध्ये एक तरी तुळशीपत्र तुम्ही रोज अर्पण करा. मग ते तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही अर्पण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा आषाढ महिना अतिशय पवित्र आहे. तर या महिन्यात कृपया मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करावं. तामसिक वृत्तीचं अन्न ग्रहण करू नये. ताई, आम्ही खात नाही, मग आमच्या घरच्यांना खाऊन घातलं तर चालेल का? किंवा ते ऐकणार नाही आहे. तर महिलांचा पण काही मजबुरी असतात, मी समजू शकते, पण कमीत कमी तुम्ही सेवा करणार आहात, कारण आता खूप सुंदर सुंदर सेवा तुमच्याकडून महाराज करून घेणार, तर नक्कीच तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा आणि घरातही होणार नाही याची काळजी घ्यावी. पण अगदी जर घरातले ऐकणार नसेल तर आता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. गुरुवारी म्हणजे 10 जुलै 2025ला गुरुपौर्णिमा आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही ज्यांना गुरु मानले त्यांच्याप्रती आदर व्यक्त करावा. तसेच देवस्वरूप गुरूंना तुम्ही पूजा करून नमस्कार देखील करू शकता. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गुरुदक्षिणासुद्धा गुरूंना देण्याची प्रथा आहे. आषाढ महिन्यामध्ये आपले आहार जरा कमी ठेवावा असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. शक्यतो आपण एक भुक्त म्हणजे एकदा जेवलं तर पण चालतं, कारण या महिन्यामध्ये आपली जी पचनशक्ती आहे ती क्षीण होण्याची शक्यता जरा जास्त असते. त्यामुळे जास्त मसालेदार खाण्याचं आपण टाळायचं आहे. त्याचबरोबर बाहेरचे पदार्थ खाणंसुद्धा टाळायचं आहे. या महिन्यामध्ये उलट तेलकट पदार्थ जास्त खावे असा सल्ला दिला जातो. म्हणूनच या महिन्यामध्ये ज्या कापण्या असतात, आषाढ स्पेशल कापण्या तयार केल्या जातात किंवा तेलकट जे पदार्थ असतात जसं की धपाटे असतील किंवा पुऱ्या असतील त्यासुद्धा केल्या जातात. प्रत्येक भागामध्ये वेगळी पद्धत असते. आषाढ महिन्याची माहिती आपण घेतोय तर कांदे नवमीला विसरून कसं चालेल, तर त्याबद्दलसुद्धा थोडक्यात माहिती मी तुम्हाला देते. बघा, आषाढ शुक्ल नवमी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी आहे, तिथी आहे, जी यंदा 4 जुलै 2025ला शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. हिला कांदे नवमी म्हणतात.
त्याचं कारणसुद्धा तसंच आहे. या दिवशी कांद्याचा भरपूर पदार्थ करून खाण्याची प्रथा आहे. कारण या दिवसानंतर 2च दिवसांनी आषाढी एकादशी येते, जी यंदा 6 जुलै 2025ला रविवारच्या दिवशी आहे आणि त्या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे. चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी वगैरे पदार्थ आणि मांसाहार हा वर्ज्य असतो. आषाढ शुक्ल एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. चातुर्मास म्हणजे वर्षातले 4 महिने कांदा लसूण खाणे बंद करण्याचे. मग ते बंद करण्यापूर्वी भरपूर खाऊन घ्यायचे म्हणून आषाढी एकादशीच्या 2 दिवस अगोदर असते. त्या दिवशी सगळे काही कांद्याचे पदार्थ बनवले जातात. पूर्वी या दिवशी कांद्याची भजी, थालपीठ, वांगे भरीत, झुणका वगैरे खाऊन हा दिवस साजरा व्हायचा. तुम्हीही असे वेगवेगळे कांदे घालून पदार्थ बनवून कांदे नवमीला खाऊ शकता. त्याचबरोबर 24 जुलै 2025ला आपल्याला दीप अमावस्या देखील साजरी करायची आहे आणि त्या दिवशी गुरु पुष्यामृत योगा देखील असणार आहे. तर आपल्याला घरातील सर्व दिव्यांची आपण या दिवशी स्वच्छता करून पूजा करत असतो. दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना सुरू होईल आणि श्रावणामध्ये आपल्याला भरपूर दिव्यांचा, पूजेच्या साहित्याची गरज पडते. त्याचबरोबर आपल्याला घराला पवित्र देखील आपल्याला करून घ्यायचं असतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ महिन्याची जवळपास संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. तर आपल्याला या व्हिडिओमध्ये जे काही सांगितलेलं आहे ते आपल्याला आचरणात आणायचं आहे, फॉलो करायचं आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.